मुख्यमंत्री सहायता निधीला एकावन्न हजाराची मदत, सर्वसामान्य शेतकऱ्याचे कौतुकास्पद कार्य. भारतीय जनता पार्टीची स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक नियोजन बैठक लक्ष्मी लॉन्स, तपोवन, नाशिक येथे संपन्न झाली. भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आमदार रवींद्रदादा चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या बैठकीत सिन्नर तालुक्यातील पूर्व भागातील कोळगावमाळ येथील शेतकरी श्री निवृत्ती रामचंद्र चंद्रे यांनी त्यांच्या वडिलांच्या प्रथम वर्षश्राद्धानिमित्त मुख्यमंत्री सहायता निधीस पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी एकावन्न हजाराचा चेक भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय श्री रवींद्रदादा चव्हाण यांच्याकडे सुपूर्त केला. एक खरा शेतकरी शेतकऱ्याच्या व्यथा समजू शकतो आणि त्या काळजीपोटीच मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर विश्वास ठेवून आज या सर्वसामान्य शेतकऱ्यांनी मुख्यमंत्री सहायता निधीला एकावन्न हजाराची मदत दिली, ती कौतुकास्पद आहे, असे प्रतिपादन त्यांनी केलं. यावेळी दानवीर शेतकरी निवृत्ती रामचंद्र चंद्रे मित्रमेळा परिवार संघटनेचे संस्थापक राजेंद्र कन्नू ताजने, पिंपरवाडीचे सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ हाडोळे, नाशिक पूर्व विधानसभा निवडणूक प्रमुख सचिन हांडगे, पंचायत राज शहर उपाध्यक्ष गणेश सातभाई, कोळगावमाळ येथील युवा कार्यकर्ते शशिकांत कदम, श्रीकांत कदम, नवनाथ खर्डे, नितीन गायकवाड व इतर उपस्थित होते. सदर संवेदनशील कार्याचे सिन्नर तालुका आणि पंचक्रोशीत कौतुक केलं जात आहे.
आहे. माझे पण भरपूर नुकसान झालेले आहे अवकाळी पावसाने. तरी पण मी अ, अ, वर्ष श्राद्धानिमित्त एकावन्न हजार रुपये पूरग्रस्त निधीला मदत केलेली आहे. माझे नाव निवृत्ती रामचंद्र चंद्रे, गाव कोळगाव माळ, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
K V R news प्रतिनिधी मधुकर पाटील, नाशिक रोड.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.